रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा. ही पहा सह्याद्रीची पहाट, अगदी छान ऊन पडलं आहे. काल पाऊस होता, मी माझ्या गाईबरोबर आलो आहे. हे बघा, आणि असं छान ऊन पडलेलं आहे आणि अगदी अशी सुंदर पहाट मी तुम्हाला दाखवत आहे. तर आज आपल्याला एका विषयावर चर्चा करायची होती की खेडी आणि शहर. लोक शहरात गेली का आणि खेडी का ओसाड पडायला चालू झाली? निसर्गाशी नाळ जुळलेला माणूस आज निसर्गाच्या सानिध्यात असताना तो सुखी राहील असं वाटत असताना प्रत्येकानं पैशाला प्रमुख प्राधान्य दिलं. 19व्या शतकात पैसा नव्हता, 20व्या शतकापर्यंत तो पैसा पसरलेला नव्हता आणि आता आलं 21वं शतक. 21व्या शतकात पैसा हा जीवन जगण्याचा मुख्य महामार्ग झालेला आहे. आणि अशा पैशामुळे आपल्याला खरोखर सुख मिळणार आहे का, या प्रश्नाचं प्रश्नचिन्ह आज देखील असंच अधोरेखित केलेलं आहे. मग नेमकं आपण जगतो कशासाठी? एक चांगलं जीवन आपल्याला पाहिजेल आहे की पैसे पाहिजेत? किंवा एक चांगलं निरोगी शरीर आपल्याला मिळालं तर आपण सुखात जगू शकतो, की पैशानं सगळी सुखं जर मिळाली तर सुखात जगल्यानंतर आपण किती आळशी होऊ आणि परावलंबी होऊ आणि त्याच्या शरीरावर आपल्या काय परिणाम होतात. शहरातली सगळी सुखं आपण खेडेगावात पण आज पाहायला मिळतात, प्रत्येकानं आणलेली आहेत सगळी सुखं आणि या सुखाच्या मागं आपण लागलेलो आहे. पण थोडंसं तरी आपण अर्धसुखी, म्हणजे थोडं थोडं आपल्याला सगळ्याच गोष्टी जर अशा मिळाल्या तर आपला आत्मा लवकर तृप्त होईल आणि आत्मा तृप्त झाल्यानंतर तो निर्गमन होण्यासाठीच्या प्रयत्नात राहील किंवा निसर्ग त्याच्यासाठी प्रयत्नशील राहील. हे पटतंय का बघा. म्हणजे वेळेत सगळी सुखं जर आपल्याला मिळत राहिली, शहरात अशी सगळी सुखं मिळतात, पैसे खूप मिळवतात, नंतरची पिढी त्याला बघत नाही आहे, संस्कार टिकवले जात नाहीत, शहर पळत असतं सेकंदाच्या काट्यावर आणि या सगळ्या संस्कारांच्या अभावी माणूस कंटाळतो आणि मग मुलं आईवडिलांना बघत नाहीत किंवा आजोबा आजी अशा रस्त्यावर फिरताना दिसतात. मग हे सगळं संस्कृतीला जो आपण वेळ देतो, म्हणजे जी आपली संस्कृती आहे त्याला वेळ देणं, सगळ्याच गोष्टी पैशासाठी करणं किंवा पैसाच महत्त्वाचा आहे, ह्या गोष्टीचा थोडासा आपण आता विचार करायची वेळ आली असं वाटत नाही का बरं? म्हणजे आपण थोडंसं कुठेतरी ह्या गोष्टीसाठी विचार केला पाहिजे. आणि बघा, आपल्याला रील करायची असते त्यामुळे 3 मिनिटाचाच वेळ असतो. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.